नमस्कार शेतकरी बंधूंनो, ही आहे बघा आपली तेलवर्गीय एरंडी शेती. तुम्हाला दिसतच असेल. हे बघा आता अशी जबरदस्त आलेली एरंडाची शेती आहे. सरासरी याला आहे ना बाजारामध्ये 6000 रुपयेपर्यंत रेट असतात आणि सरासरी एका एकरामध्ये जवळपास आपल्याला 15 ते 16 क्विंटल माल निघतोय. ह्या शेतीपासून एवढा फायदा होतो याला आहे ना कुठं फवारण्या न घेता, कुठं आपल्याला खतं न टाकता अशी जबरदस्त अशी शेती एरंडाची शेती होते. हे बघा 10-10, 20-20 फुटापर्यंत एरंड झालेला आहे आणि ही फायद्याची शेती होणार आहे. हे बघा तुम्हाला आता दिसत असेल एका झाडाला जवळपास 50 ते 60पर्यंत घस असतो आणि एका झाडाला आहे ना जवळपास आपल्याला 2 ते 3 किलो माल निघतो. सरासरी याची रेट असते बाजारामध्ये 6000 क्विंटलपर्यंत आणि बिनखर्चिक, याला खर्चच नाही, कुठलाही खर्च नाही. हे बघा तुम्हाला दिसत असेल आणि अशी जागोजागी लागलेले आहे. हे बघा म्हणजे जिथं म्हणलं तिथे एरंडी दिसेल तुम्हाला. हे बघा आता तुम्हाला वरती हे दिसते ना घस, हे बघा फक्त याला आहे ना थोडी मेहनत घ्यावं लागते. आपली जवळपास एका एकराची शेती आणि एका एकरामध्ये जवळपास आपल्याला आहे ना 15 ते 16 क्विंटल माल निघाला पाहिजे, म्हणजे बिनखर्चिक शेती. एरंडीची शेती जर व्यवस्थित केली ना तर आपल्याला कुठंही 60-70 हजारापर्यंत आपल्याला उत्पन्न होऊ शकतं बिनखर्चिक एका एकराला. अशी जबरदस्त एरंडाची शेती. हे बघा आता तुम्हाला दिसतात ना, हे पक्व झालेलं आहे. आता हे तोडणीस आलं आहे. आता आपण याला एक आज सरासरी आज बी काढलं चालतंय आणि उद्या बी काढलं चालतंय. म्हणजे आपण जर जेवढं लवकर काढलं ना ते फुटत नाही. आणि एकदा काय होतं, जे वरती जर ते फुटलं आहे तर मग त्याचे जी एरंडा असतात ना ते बाजूला कुठंतरी पांगून जातात. हे बघा हा जो दिसतो ना हा घस कच्चा आहे, मला समोर पण दिसेल. म्हणजे अशी आपली एका एकरामध्ये शेती केलेली आहे. जवळपास आपल्याला 70 ते 75 हजारापर्यंत याचं उत्पन्न होणार आहे आणि बिनखर्चिक.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि कोणाला शेतकऱ्याला जर बियाणं लागलं याचं तर याचं बियाणं पण उपलब्ध होईल, ते पण कमी दरामध्ये आणि गॅरंटीड. धन्यवाद.